नमस्कार, मी गजेंद्र. आपण जे पाहता मायभूमी चॅनल. पाहूया बातमीपत्रात विस्तार. बाळासाहेब ठाकरे गटांचे आज निवेदन SDO मार्फत राष्ट्रपती यांना. नीटच्या परीक्षेत झालेल्या अनियमिततेची न्यायालय चौकशी होण्याबाबत खामगाव येथे SDO मार्फत राष्ट्रपती यांना बाळासाहेब ठाकरे गटांचे निवेदन देण्यात आले. यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हा अध्यक्ष डॉक्टर संतोष तायडे, डॉक्टर ज्ञानेश्वर रावणकार, उपजिल्हा अध्यक्ष श्रीराम खेलदार, जिल्हा सामायिक आरोग्य डॉक्टर अतुल बडे, तालुका अध्यक्ष डॉक्टर राम वरगट, शहराध्यक्ष डॉक्टर रविराज जुमडे, दिनेश पतंगे शहर संघटक, श्रुती पतंगे जिल्हा महिला आघाडी, ज्योती तारापुरे प्रमुख महिला आघाडी, सुभाष ठाकूर माजी प्रभारी, आशिष ठाकरे सचिव, अश्विन जाधव उपजिल्हा अध्यक्ष, शंकर खराटे तालुका प्रमुख वाहतूक सेना, दीपाली श्रीनाथ, बबिता हटेल, नंदाताई हटेल तसेच शेकडो विद्यार्थी उपस्थित होते. मायभूमी न्यूजसाठी गजानन धंदरे, बुलढाणा.
शिवसेना नीटच्या परीक्षेत झालेल्या अनियमिततेची चौकशी झालीच पाहिजे. विद्यार्थ्यांना न्याय मिळालाच पाहिजे.
आज आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने नीटच्या परीक्षेमध्ये जो घोटाळा झालेला आहे त्याची न्यायालयीन चौकशी करण्याकामी माननीय राष्ट्रपती महोदय यांना माननीय तहसीलदार खामगाव यांच्या माध्यमातून एक निवेदन सादर केलेलं आहे. कारण बऱ्याचशा विद्यार्थ्यांना 720 पैकी 720 असे मार्क्स मिळालेले आहेत आणि निगेटिव्ह मार्किंगमुळे एवढे मार्क्स मिळणे शक्य नाही आणि यामुळे गोरगरीब विद्यार्थी जे नीटचा अभ्यास करतात त्यांच्या स्वप्नांचा चुराडा झालेला आहे असं आम्हाला इथं वाटत आहे. त्यामुळे सदर परीक्षेचा हा भ्रष्टाचार करणाऱ्यांचा पर्दाफाश झाला पाहिजे आणि यामध्ये जी अनियमितता झालेली आहे त्याची न्यायालयीन चौकशी करून दोषींवर शासन झालं पाहिजे अशी मी इथे निवेदन केलेलं आहे.